हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी प्रत्येक मनुष्य कष्ट करत असतो, श्रम घेत असतो, कारण आपल्या गरजा आता वाढलेल्या आहेत आणि खर्च प्रत्येकाचा वाढलेला आहे आणि कमाई मात्र कमी आहे आणि महागाई इतकी वाढलेली आहे त्यातल्या त्यात. त्यामुळे प्रत्येक मनुष्याला प्रत्येक गोष्टीसाठी म्हणजे त्याच्या प्रत्येक गरजा पूर्ण करण्यासाठी कर्ज हे घ्यावं लागतं. कर्जाशिवाय आपण काहीच करू शकत नाही. तर आपल्याला कुठेतरी असं वाटतं ना की म्हणजे एवढी मेहनत करून पण मला त्याचा चीज का होत नाही, म्हणजे मला पैसा का पुरत नाही. आपण पैसा भरपूर कमवतो, काही जणांकडे पैसा नसतो किंवा काही जणांकडे खूप म्हणजे पैसा असतो, पगार खूप असतो, पण मग तो पुरत नाही, म्हणजे कोणत्या ना कोणत्या कारणास्तव तो निघून जातो. त्याला अनेक कारणं असतात. आपल्यातून कुलदेवीची सेवा होत नाही किंवा आपले कर्म चांगले नसतात किंवा आपल्या घरातलं लक्ष्मी निघून गेलेली असते, आपल्या घरात अलक्ष्मी आलेली असते, अशा अनेक गोष्टी असतात. आपले ग्रह खराब असतात, म्हणजे काहीतरी गोष्ट असते की त्यामुळे आपल्या घरात पैसा टिकत नाही. आपण किती प्रयत्न केला तरी सुद्धा टिकत नाही. तर यासाठी आपण काय करतो, मग आता गरजा तर पूर्ण करायच्या असतात, मग त्यामुळे काय होतं की कर्ज काढायचं, ही वस्तू आणायची, कर्ज काढायचं, ती वस्तू आणायची, मुलांच्या फिया भरायच्या आहेत, त्यासाठी सुद्धा बऱ्याच जणांना मग कर्ज काढावं लागतं. म्हणजे ज्यांना काढावं लागतं त्यांना, प्रत्येकाला नाही म्हणत मी की तुम्ही आता तुम्ही म्हणणार ताई मग आम्ही आमच्या मुलांचं काही शिक्षण आम्ही कर्ज काढून काढून करतोय का, तर नाही, काहींना अशी वेळ येते ना, म्हणून मी तुम्हाला सांगते. तर अशी वेळ तुमच्यावर पण येत असेल की तुम्हाला सारखं कर्ज घ्यावं लागतंय किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आज तुम्ही करत आहात, आज तुमचा म्हणजे खर्च सुरू आहे, पण असं वाटतंय तुम्हाला की म्हणजे मला भविष्यात कधी कर्ज घ्यायची वेळ येऊ नये, माझ्याकडे भरपूर पैसा शिल्लक असावा, म्हणजे मी जो कमवतोय तो माझ्याकडे असावा आणि त्यातून अजून माझी सेविंग पण व्हावी, माझी पुढची लाईफसुद्धा चांगली राहावी, म्हणजे रिटायरमेंटनंतर, म्हणजे रिटायर्ड झाल्यानंतर माझी लाईफ एकदम छान राहावी, मला कोणापुढे हात पसरायची गरज पडू नये, असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला आज मी एकदम छोटासा आणि एकदम प्रभावशाली उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला एका वर्षात फक्त 5 वेळा करायचा आहे. म्हणजे तुम्ही आता मे पासून सुरू केला तर मे 2026 पर्यंत तुम्हाला 5 वेळा हा उपाय करायचा आहे. 5 वेळा तुम्हाला एक दान करायचं आहे. ते दान एकदम सोपं दान आहे, बस दुसरं काहीच करायचं नाही आहे. फक्त वर्षातनं 5 वेळा तुम्हाला हे दान तुम्ही तुमच्या म्हणजे दिवस वगैरे तुम्ही ठरवायचा, याच दिवशी करायचं त्याच दिवशी, असं काहीच नाही. आणि कोणी करू शकतं, तुम्ही तुमच्या नवऱ्यासाठी करू शकतात. कर्ज झालं असेल नवऱ्यावर, कर्ज तुमच्यावर होऊ नये, तुम्हाला कर्ज घ्यायची वेळ येऊ नये, तर प्रत्येक महिला हा उपाय करू शकते. महिलांना तर वेळच असतो, तर त्या नक्की करू शकतात. तर यावरच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि मी तुम्हाला 100% काय 1001% किंवा त्यापेक्षाही जास्त टक्का मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकते, कारण हा उपाय मी स्वतः केलेला आहे. मी कोणती गोष्ट करते म्हणजे कसं आहे, मी कुठून तरी काहीतरी उपाय आणला आणि तुम्हाला सांगितला, जरी ज्योतिषीय उपाय असले तरीसुद्धा मी ते स्वतः ट्राय करते, त्यानंतरच मी तुम्हाला सांगत असते. मी ट्राय केल्यानंतर तुम्हाला ते उपाय देत असते, कारण मला तुम्हाला काही चुकीचं सांगायचं नाही आहे आणि तुमच्या आयुष्यात चुकीचं करायचं नाही आहे. त्यामुळे काय होणार आहे, मला सुद्धा प्रॉब्लेम येणार आहेत, म्हणजे माझे सुद्धा कर्म खराब होणार आहेत. आणि स्वामी समर्थ महाराज मला कधी माफ करतील का सांगा. स्वामींच्या सेवेत मी आहे, त्यामुळे मी कोणालाही चुकीचं सांगणार नाही. स्वामींच्या सेवेत हीच एक जादू असते की आपण कोणाला फसवत नाही, कोणाची फसवेगिरी आपण करत नाही. जे काही आपण करतो दुसऱ्यांच्या भल्यासाठी करतो. म्हणून मी तुम्हाला सांगत असते की तुम्ही स्वामी सेवेत या. तुम्ही स्वामी सेवेत आले ना, त्यानंतर तुम्हाला एक कळणार आहे स्वामींच्या सेवेची हीच एक जादू आहे. तर आता तो विषय वेगळा आहे. मी स्वामींची सेवा म्हणजे यावर व्हिडिओ केलेला आहे, तर त्या व्हिडिओची मी लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊन टाकेल. मला माहिती आहे तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल, तरी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, कारण आता कसं झालेलं आहे की म्हणजे आपले नवीन नवीन आता यूट्यूब फॅमिली आता आपली वाढते आहे, नवीन नवीन सबस्क्रायबर येत आहे, तर त्यांना जुने व्हिडिओ खालचे ते बघत नाही, त्यांना माहिती नसते, म्हणून मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर ज्यांनी बघितला नसेल त्यांनी तो व्हिडिओ नक्की बघा आणि स्वामी सेवेत नक्की या. तर आता विषय वेगळा होता, तो मी इथे मांडला, तर त्याबद्दल मी माफी मागते तुमची. तर आता मी तुम्हाला तो उपाय सांगते. तर तुम्ही एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, तर त्यासाठी तुम्हाला 1 चमचा काळे तीळ, 1 चमचा पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि त्याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करायची आहे. आणि त्यानंतर रवा घ्या, रवा पण 1 चमचा तुम्हाला घ्यायचा आहे आणि 1 चमचा पिठी साखर घ्या. काळे तीळ, पांढरे तीळ याची पावडर 1-1 चमचा, पिठी साखर 1 चमचा, रवा 1 चमचा घ्यायचा आहे. आणि हे सगळं साहित्य तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, कोरडं खोबरं घ्यायचं, ओलं घ्यायचं नाही. त्याची 2 तुकडे करायचे, एक त्याची वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये सगळं सारण भरायचं आणि त्यात तुम्हाला थोडंसं गाईचं तूप टाकायचं आहे आणि ते सगळं व्यवस्थित मिक्स करा. आणि मिक्स केल्यानंतर तुम्हाला हे जे खोबऱ्याची जी वाटी आहे ती वाटी तुम्हाला जिथे मुंग्यांचं वारूळ असतं, मुंग्यांचं जिथे वारूळ असतं तिथे तुम्हाला जायचं आहे. पिंपळाच्या झाडाखाली बघा, पिंपळाचं झाड आणि एक वडाचं झाड, तिथे ना भरपूर काळ्या मुंग्या असतात. काळ्या मुंग्यांना तुम्हाला एक खाऊ घालायचं आहे. आता वरती ठेवायचं नाही, हे आपल्याला जमीन पुरायचं आहे. म्हणजे त्या झाडाजवळ जिथे तुम्हाला वाटते की आता इथे भरपूर काळ्या मुंग्या आहेत, नेहमी येत असतात, तर तिथे तुम्हाला काय करायचं आहे, एक खड्डा करायचा आणि त्या खड्ड्यात ते पुरायचं आहे. आणि थोडंसं काय करायचं, त्याचं सारण जे आहे मध्ये जे आपण भरलेलं आहे खोबऱ्यामध्ये ते थोडंसं तुम्हाला म्हणजे पुरल्यानंतर खोबऱ्याच्या वाटीत तुम्ही जे भरलेलं आहे ते तुम्हाला थोडं वर ठेवायचं आहे, म्हणजे त्याच्या वासाने मुंग्या येतील. आणि जास्त पुरू नका, जास्त मातीवर टाकू नका. तर तुम्ही हा उपाय करून बघा. किंवा तुम्हाला वाटत असेल की तिथे कोणी हात कोणाचा पाय लागणार नाही, एका म्हणजे कोपऱ्यात आहे, तर तुम्ही अशीच अशी वाटीसुद्धा ठेवू शकतात. हा उपाय अगदी साधा सोपा आहे. मला सांगा आता याला काही तुम्हाला काही वेळ गेला का? काहीच नाही, एकदम म्हणजे छोटंसं दान आहे. हे दान तुम्हाला करायचं आहे. म्हणजे याच्यामुळे काय होईल की म्हणजे तुमचे जे पूर्वकर्म आहेत त्यांचा नाश होणार आहे. जसं जसं ते खात जातील तसं तुमचा पापांचा नाश होणार आहे आणि तुमच्या हातून दान होणार आहे. म्हणजे कितीतरी मुंग्या येऊन ते खाणार आहेत. मी मुंग्यांवर सुद्धा व्हिडिओ केलेला आहे की काळ्या मुंग्या किंवा लाल मुंग्या घरात येणं काय संकेत देतात किंवा त्या मुंग्यांना आपण जर मारलं तर आपल्यासोबत काय होतं, म्हणजे काय त्याचे आपल्याला काय परिणाम भोगावे लागतं, यावर सुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्यानंतर तुम्हाला काळ्या मुंगीचं महत्त्व कळणार आहे. तर हे मुंग्यांचं छोटंसं दान तुम्हाला वर्षातनं 5 वेळा करायचं आहे. बस एका वर्षात फक्त 5 वेळा करा, नंतर तुम्हाला काहीही करायची गरज नाही, कोणीही हे करू शकतं. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.